वाटलं. संपूर्ण आमची कल्याण पूर्व भारतीय जनता पार्टीची टीम या ठिकाणी मोठं आमचं आता मी पण करत आहे मित्रांनो. आता हे शेवटचं घर, मला खूप वेळ झाला आहे, लाईव्ह चालू आहे, तुम्ही काही लाईक करत नाही त्याच्यामुळं. हां, किती किती माळ आहे? किती माळ आहे? आठवा.
आठ माळे म्हणलं की आम्ही खाली उतरतो.
मोरया.
माहिती आहे मला.
हा. बापरे.
तुम्ही होते की तेव्हा? गणपती बाप्पा.
मोरया.
बाबा एवढ्या जोरात हो, म्हणजे हाताचं म्हणून बोलली ना, बोलशील का मला आज?
नाही मोरणार जिमचा हात होतो मोरणार नाही.
हा
तू करम कसा भाव करतो बघ.
वाव, छान डेकोरेशन,
काय भाव काय खाली थांबायला बोल.
मस्त डेकोरेशन केलंय.
हम्म.
हॅलो.
सुरेश भाऊ जमलेत.
दहा दिवस
मग बर्थडे आहे ना साहिलचा बर्थडे आहे ना.
एवढी अरे
बंटी दादा.
एक ग्रुप फोटो घेऊन टाक लवकर.
अरे जा मोठा ग्रुप आहे मावणार नाही.
हा हा हा,
अरे जे असतील ते
या.
ए जरा रे तू
चला चला चला, सगळेजण बाहेर या दोन मिनिटात एक ग्रुप फोटोसाठी लवकर.
जा ना. ए बाबुले ये. ये ना.
लास्ट ये.
या ना, या या बाहेर या, या बाहेर या बाहेर या.
ए रोशनी त्यांना बोलव रे.
नाही नाही, असू द्या ना, काय नाही काय नको.
ए त्यांना ए दिवस रे.
नाही,
सायल्या सायल्या स्लो ठेव.
नाही.
चाल श्रीफळ देऊन
हॅलो बाबा, गाडी घेऊन मग एक काम करा ना,
हो.
आदित्य तू घे पहिले.
त्याच्या घराच्या पुढे येऊन आहे ना गाडी लावा आणि वहिनीचा एक मेसेज आहे ना.
एक मिनिट.
बकुली, ये ना.
हो या ताई.
हा इकडे बघा.
सकाळचे बारा वाजता.
Thank you.
चला.
अरे हाय घे करा.
हा.
आमच्या वहिनी भावी आमदार आहेत, त्यांना शुभेच्छा आणि आशीर्वाद प्रत्येक घरातून मिळत आहे.
बसा ना, आता घ्या, बसा ना. बसा ना, ऍपल खाना आहे घ्या.
भावी आमदार सुलभा वहिनी गायकवाड. सुलभाताईंनी प्रत्येक ठिकाणी भेट दिली आहे आणि खूप छान सुंदर असं परंपरा या ठिकाणी आपण जपन करत आहोत. खूप छान सुंदर मूर्ती शिवपार्वती आणि श्री गणेश, शिवपार्वती आणि श्री गणेशाची मूर्ती आहे सुंदर अशी, खूप सुंदर अशी मूर्ती आहे मित्रांनो, जबरदस्त.
घ्या, काय घ्यायचं?
चला
हा घ्या. जे बाबा माझ्या वाट्याची पण.
नमस्कार, काय नाव तुमचं?
हा अजून खिशात
बाळाराम गायकवाड साहेब नमस्कार. खूप छान, जबरदस्त, सुंदर.
आहे मोदक. मोदक देऊ का?
<laughs>
घ्या ना, घ्या.
परत एकदा बघा. चला, नाही असू दे,
जेवल्या ते जेवण पण आलेला होता थोडासा खाल्ला असता ना.
खाली काढले आपण. हो चला ताई,
हो चला.
पॅकेट घ्या, पॅकेट भेटले, संपले काय?
सगळे सगळे पुढे पुढच्या गाडी दिली मी. ए, पुढे पुढच्या गाडी दिली सगळ्या. इथे काहीच नाहीये, इथे काहीच नाही, इथे काहीच नाहीये.
इथे नाही ना? संपला बस, संपला.
सगळं ह्या गाडीत सगळं संपलेलं आहे.
आता त्या गाडीत आहे.
हे सगळं वरचं सामान आता.
तिसगाव, संपूर्ण तिसगाव आपण केलेलं आहे आज. यशवंत गणपत गायकवाड ॲडव्होकेट आहेत ते, आणि इथे प्रत्येकाच्या घरी.